तर हॅलो फ्रेंड्स, मी Monika Monika blouse cutting stitching चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला हे जे मी फ्रंट पार्ट स्टिचिंग केलेला आहे म्हणजेच आपल्याला ब्लाऊजची आज फिटिंग करायची आणि ती फिटिंग कशा पद्धतीने करायची आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मी फ्रंट पार्ट स्टिचिंग करून घेतलेला आहे, स्लीव्ज वगैरे पण स्टिचिंग करून घेतलेली आहे, बॅक साईड पण घेतलेली आहे. आता सगळ्यात अगोदर आपण काय करूया, शोल्डर जॉईन करूया. शोल्डर जॉईन केल्यानंतर काही टिप्स असतात ते आपण पाहूया शोल्डर जॉईन करताना. तर स्लीव जॉईन करूयात. स्लीव जॉईन झाल्यानंतर आपण ब्लाऊजची फिटिंग करूया. तर मैत्रिणींनो, आपण आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी जे बॅक साईड साईड उलट्या बाजूने ठेवली आणि फ्रंट साईड सुईच्या बाजूने ठेवलेली. तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित जसं आपण blouse आपण घालतो त्याच पद्धतीने काय करायचं आहे, ठेवून घ्यायचं आणि पाव इंचाच्या शिलाई मार्जिनने काय करायचं, शोल्डर आपल्याला टिप मारून घ्यायची. एकदम व्यवस्थित पाव इंचाच्या शिलाई मार्जिननेच आपल्याला काय करायचं आहे, शिलाई देऊन घ्यायची. हे पाहू शकता, थोडंसं कट करून घ्यायचं म्हणजे आपले धागेदोरे दिसू नये. त्यानंतर पुन्हा उलटं करायचं blouse आणि अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने आपण नेहमी शोल्डरला जेवढी शिलाई मार्जिन घेत असतो तेवढी शिलाई मार्जिन घ्यायची आणि स्टिचिंग करून घ्यायचे किंवा शिवून घ्यायचे. ह्या पद्धतीने दोन्ही पार्ट आपण तशाच पद्धतीने अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिनने शिवून घ्यायचेत किंवा स्टिचिंग करून घ्यायचेत. हे पाहू शकता. त्यानंतर आता आपल्याला चेक करायचं आहे शोल्डर किती इंचाचं तयार पाहिजे, आपल्याला किती इंचाचं हवं आहे, तीन इंचाचं, बरोबर. तर थोडं जास्त असेल तर आपण ते काय कटिंग करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता सरळ दिसत नाहीये, वाकडं आहे, मग ते आपण व्यवस्थित सरळ करून घ्यायचे. दोन्ही पण शोल्डर चेक करून घ्यायचे. तिथं पाहू शकता ऑलरेडी इथं जास्त एक भाग जास्त आलेलाच आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा आपण चेक करून घ्यायचं आपलं शोल्डरचं माप किती आहे ते. आणि शोल्डरवर एक दाब शिलाई देऊन घ्यायची, कारण की आपण शिलाई दिलेली आहे ना अर्धा इंचाची, त्याच्यामुळं काय होतं असं उभारल्यावानी शोल्डर दिसतं, त्याच्यामुळे वरच्या बाजूने दाब शिलाई द्यायची आहे, जेणेकरून आपलं शोल्डर वरती तरंगल्यासारखं दिसणार नाही. त्यानंतर शो बाही जॉईन करण्याच्या अगोदर आपण कोणती ट्रिक यूज करतो ती म्हणजे आपण कमरेखालचा भाग चेक करून घ्यायचा, लहान मोठा आहे की नाही. तो लहान मोठा असला तर तो कटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे जो मोठा आहे तो. त्यानंतर जी स्लीव्ज आहे ती चेक करायची आपल्याला. आपले ज्या पद्धतीने आपण स्लीव्ज कटिंग केलेली आहे, समोरच्या बाजूची स्लीव्जचा आकार समोरच्याच बाजूने आपल्याला स्टिचिंगला सुरुवात करायची आहे. आपण अर्धा इंचाच्या शिलाई मार्जिननेच काय करणार आहोत, ही स्लीव्ज स्टिचिंग करणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट आपली स्लीव्ज स्टिचिंग झालेली. त्यानंतर आपली बाही उंची जेवढी आहे ती आहे का नाही अगोदर चेक करायचे, फिटिंग करण्या अगोदर बरं का, लक्षात ठेवायचे. त्याच पद्धतीने काय करूया, मागच्या बाजूने मागच्या मोंढ्याच्या आकारा बाजूने मागच्या मोंढ्याची स्लीव जॉईन करायला सुरुवात करायची. तुम्ही सेंटरपासून पण जॉईन करू शकता, मध्यभागापासून.
ह्या पद्धतीने आपण स्लीव्ज जॉईन करून घ्यायची आहे. थोडं जरी जास्त झालं तरी कटिंग करून घ्यायचे. पुन्हा एकदा चेक करायचं आपलं स्लीव्ज बरोबर आहे की नाही, जेवढी आपल्या स्लीवची उंची आहे ती आहे की नाही ते चेक करून घ्यायचे. पाव इंचाच्या शिलाई मार्जिन आपण अगोदर दोन्ही टिपा कवर टिप द्यायची आपल्याला, हे लक्षात ठेवायचे, याला कवर टिप म्हणतात. त्यानंतर आपला जेवढा बाहीचा दंडघेर आहे तेवढा, जेवढी जास्त शिलाई मार्जिन घेतलेली ती आणि उरलेल्या अशी टिप मारून घ्यायची. त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्या दंडघेरापाशी जर जास्त कापड राहिला तर आपली टिप तिरकी येते दंडघेरापाशी, तर ती येऊ नये त्यासाठी ह्या पद्धतीने आपण फिटिंगची टिप देऊन घ्यायची. त्यानंतर दुसऱ्याही बाजूला तीच ट्रिक यूज करायची, जास्तीचा कपडा कटिंग करून घ्यायचा. त्याच्यानंतर दाबशिलाई उलट करून ब्लाऊजला देऊन घ्यायची आहे. घडी वगैरे पडू द्यायची नाही शिवताना, याची काळजी पण घ्यायची मैत्रिणींनो. व्यवस्थित आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग यायला हवी आणि आपलं blouse पण एकदम फिटिंगमध्ये बसायला हवा. आता साडेनऊ इंच ब्लाऊजची छाती आहे, बत्ती आता कंबर मोजून दाखवते अगोदर जे मापाचा blouse आहे त्याची कंबर किती आहे ती बत्तीस इंच आहे. मग कमरेचं माप बत्तीस इंच घेतलेलं आहे, म्हणजे आठ इंच कमरेचं माप आणि जी दंडघेर आहे तो साडेसहा इंचाचा दंडघेर आहे. मग साडेसहा इंचावर पॉईंट टाकून घ्यायचा, तुम्ही पाहू शकता. आता हे तिन्ही पण पॉईंट आपण जे आता घेतलेले आहेत ना त्याला स्टिचिंग करून घ्यायचे या पद्धतीने, डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला छातीचं माप आपलं दंड आठ इंच, कमरेचं माप साडेनऊ इंच, ब्लाऊजची घडीचं माप आणि साडेसहा इंच दंड घेराचं. तुम्ही पाहू शकता एकदम सरळ आणि परफेक्ट आपल्या समोरासमोर ज्या पॉईंट आहेत तिन्ही पण एकदम सरळ आलेले आहेत फिटिंगची. आपले blouse पण फिटिंगमध्ये बसणारच आहे, कारण की आपले पॉईंट तिन्ही पण पॉईंट एकदम व्यवस्थित आलेले. पुन्हा एकदा आपली कंबर चेक करून घ्यायची, तर थोडी जास्त आहे, पुन्हा पाव पाव इंच आपण शिलाई देऊन घेऊया बाजूने कमरेला, म्हणजे आपलं blouse पण फिटिंगमध्ये जेव्हा कमरेला पण लूज असतं तेव्हा काय होतं, मागून blouse वर उचलला जातो. ते पाहू शकता एकदम सरळ रेषेत आपल्या टिपा आलेल्या आहेत. आणि जे आपण बाही स्टिच केलेली आहे त्याच्या खालचे जे भाग आहेत ते पण अगदी एकदम समोरासमोर आलेले आहेत, पाहू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा मी ज्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगितले ब्लाऊजची फिटिंगची टीप कशा पद्धतीने आली पाहिजे, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर छान अशी एक कमेंट पण करा. चला मग भेटूया अशाच एका.